लागतोय का? हॅलो हॅलो, सासूबाई सासूबाई, ठेवू नको सा फोन. आव सगुनीनं वैताग आणणारा फोन उचलन झाली या. अजून किती दिवस राहणार आहे तिकडे? अव नाही किंवा भांडणं सारखी कुठली भांडणं. परवा दिवशी मोबाईल आणला नवीन, तो मोबाईल घेताना बी झुमडी झाली त्याच्या आईला. त्यात महिना गेला माझा कसा तरी कधी मोबाईल घेऊन आलो परवा दिवशी. ही म्हणजे तुम्हासनी आणला जा मला का नाही, हे जाऊन भांडणं सासूबाई. इकला फोन मी घेऊन येऊन. अव कुठलं काय तिचा हुटा की सर, तो मी काय केलं इकल्याला नाही सर, घाणवट ठेवला इकडे सोनाराकडे मित्राकडे माझ्या, आणि त्यातनं ती फोन घेऊन आलतो. अव तिचं म्हणणं काय म्हणती ती, साखरपुड्यात मला फोन दिलेला नाही सा, आणि आता मला फोन द्या तो घेऊन. तुमची पोरगी सातवी का चौथी नापास आहे, हिला तिची बना आकडा कळत आहे. 100ची नोट दिल्यावरती का नाही 500 नोट फाडून टाकती. आणि हिला घेऊन आहे उष्टा फोन पाहिजे म्हणली ती, मागे सफरचंद अर्ध खाल्लेलं चिकटले तसला पाहिजे. हिला काय करायचं सांगा बघू, फोन घेऊन घेऊ. अव तो घेऊन द्यायला काय नाही फोन, ही उठलं सुटलं का त्याच्या काय वाटेल ते घेत बसती. हा त्यात आधी पैसे देऊन सगळं घ्या लागतं या. इकला ह्यो साधा घेतला बघा आता तिच्या आईला का नाही तेवढं बघा मिटवा काय झुमडा असेल तिच्या आईचा तिच्या त्यो. मग कवा न्यायला येऊ तिला? येऊ नको. अहो तुम्ही तरी असं म्हणू नको, समजून घ्या सासूबाई. एवढं ऐका, भांड्याला भांड लागायचं. आता भांड्याला भांड नव तिनं का नाही मला वाटते त्या पातेल्यांची कने कानूल करून तिकडे आली आहे ती भांडी एक राहिलेला नाही. हा सर्वांना तेवढं पुरगीला कनी लावून द्या आणि त्याच्या संग संसार बी लावून द्या. ठेवू का? अहो तुम्ही चांगले असा दिलदार म्हणायचा आहे, ठेवतो बघा. <laughs> हा ठेवा ठेवा ठेवा.